Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
दोन मुलींच्या छेडखानी प्रकरणात आज सात जणांच्या विरोधात मुक्ताईनगर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भातील माहिती अशी की, मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावात मुक्ताबाई यात्रेदरम्यान एका 18 वर्षीय युवतीसह तिच्या मैत्रिणींना छेडछाडीचा सामना करावा लागला. यातील पहिली घटना 24 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास फराळ वाटपाच्या कार्यक्रमाच्या स्टॉलजवळ घडली. या ठिकाणी आरोपी अनिकेत भोई याने या मुलीकडे पाहून अश्लील हातवारे केले. यानंतर 28 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 8:45 वाजता या मुली यात्रेत फिरत असताना आकाश पाळण्याजवळ अनिकेत भोई याच्यासह पियुष मोरे, सोहम कोळी, अनुज पाटील, किरण माळी, चेतन भोई आणि सचिन पालवे यांनी फिर्यादी व तिच्या मैत्रिणीचा पाठलाग करून त्यांच्यासोबत लज्जास्पद कृत्य करत विनयभंग केला. तसेच त्यांनी या मुलीचा व्हिडिओ मोबाईलमध्ये काढला. दरम्यान या प्रकरणी मुक्ताईनगर पोलीस स्थानकात सदर 18 आणि 16 वर्ष वयाच्या मुलींनी दिलेल्या फिर्यादीवरून मुक्ताईनगर पोलीस स्थानकात अनिकेत भोई, पियुष मोरे, सोहम कोळी, अनुज पाटील, किरण माळी, चेतन भोई आणि सचिन पालवे, सर्व राहणार मुक्ताईनगर याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या सर्वांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 75(1)(i), 78(2), 79, 189(2) सह लैंगिक अत्याचारापासून बालकांचे संरक्षण अधिनियम कलम 8 आणि 12 तसेच माहिती तंत्रज्ञान अधिनियम कलम 66 ई अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास मुक्ताईनगरचे पोलीस निरीक्षक नागेश मोहिते व सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश पाटील हे करत आहेत. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.